श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे गुरुवार 20 फेब्रुवारी आणि आज आहे गजानन महाराजांचा प्रकट दिन. माघ वद्य सप्तमी म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त लाखो भाविक महाराजांचे विशेष पूजन, नामस्मरण, उपासना, मंत्रांचा जप करतात. विविध ठिकाणी असलेल्या गजानन महाराजांच्या मठात जाऊन दर्शन घेतात. विदर्भाची पंढरी आणि शेगावीचा राणा, शेगावीचे संत म्हणून ज्यांची ओळख आहे असे गजानन महाराज यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. gajanan_maharaj प्रकट दिन केवळ महाराष्ट्रातच नाही तर देश विदेशातील भाविकाकडून साजरा केला जातो. यानिमित्त शेगाव येथे शेकडो दिंड्यांचे आगमन होते. टाळ मृदुंगांच्या गजराने विदर्भ पंढरी शेगाव नगरी दुमदुमून जाते. श्री गजानन महाराजांनी सुमारे 32 वर्ष भक्तजनांना शेगाव परिसरातून मार्गदर्शन केले. चैतन्यमय देहाने सर्वत्र संचार केला. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजानन महाराजांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडवला. गजानन महाराजांनी लोकांना भक्तिमार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. ते सिद्धयोगी पुरुष होते. अद्वैत ब्रह्माचा सिद्धांत महाराजांच्या गणगणा गणात बोते या सिद्ध मंत्रात व्यक्त झाला आहे. श्री गजानन महाराज हे दिगंबर वृत्तीतील सिद्ध कोटीला पोहोचलेले महान संत होते. मिळेल ते खावे, कोठेही पडून राहावे, कोठेही मुक्त संचार करावा. महाराजांच्या या अशा अवलिया स्वभावामुळे सर्व भक्त बुचकळ्यात पडायचे. गजानन महाराज हे त्रिकालज्ञानी होते. भूत, भविष्य आणि वर्तमान याविषयी ते अगोदरच जाणून असायचे, कारण ते ईश्वराचे निस्सीम भक्त होते. यामुळे ईश्वरी सहाय्यानेच महाराजांनी अनेक रंजले गांजलेंना मार्गदर्शन केले व सन्मार्ग दाखविला. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले असे ब्रह्मवेत्ते महान संत होते आणि त्यांचे जीवन एक मोठे गूढच होते. ते विदेही स्थितीत वावरणारे असे परमहंस संन्यासी असून जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची स्वतःचीच अशी एक विशिष्ट अशी शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात आणि काहीच न सांगता ते सर्व काही सांगून जात, असा त्यांच्या भक्तांचा अनुभव होता. भक्तावर असीम अशा कृपेचे छत्र करून ते भक्तांच्या हृदयात घर करत असा सर्व भक्तांचा अनुभव होता. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र.
ज्यांच्या ते अखंड जप करीत. या मंत्राशिवाय ते उभ्या आयुष्यात काहीच बोलले नाही. श्री गजानन महाराज हे परमहंस संन्यासी होते. त्यांची अवधूत अवस्था असल्यामुळे त्यांना दंड, भगवी वस्त्रे अथवा कोणत्याही अन्य लक्षणांची आवश्यकता नव्हती. त्याने स्वतःच्या या संन्यासाश्रमाचा उच्चार अनेक वेळा करून दाखवला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी परमहंस संन्यासाच्या रूपाने आपल्या भक्तांना दर्शन दिल्याचेही अनेक उल्लेख श्री गजानन विजय या पोथीमध्ये आलेले आहेत. गजानन महाराजांनी भक्तांना सांभाळण्याचे वचन दिले आहे. लाखो भक्तांना आजही गजानन महाराजांची कृपा, प्रेम, आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभत आहे. गजानन महाराजांना कळले की अवतार समाप्तीची वेळ येऊन ठेपली आहे. त्यावेळी ते हरिपाटलासोबत पंढरीला गेले. असे म्हटले जाते की त्यांचा मानस पंढरीलाच समाधी घेण्याचा होता, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावला समाधी घेण्याचे ठरवले व श्रींनी संजीवन समाधी शेगावला घेतली. मी गेलो असे मानू नका, भक्तीत अंतर करू नका कदा, मजलागी विसरू नका, मी आहे येथेच, दुःख न करावे यत्किंचित, आम्ही आहोत येथेच, तुम्हा सांभाळण्यापरी सत्य, तुमचा विसर पडणे नसे, गणगण गणात बोते, हे भजनप्रिय सद्गुरु ते, या श्रेष्ठ गजानन गुरु ते, तुम्ही आठवीत रहायाचे, हे स्तोत्र नसे अमृत ते, मंत्राची योग्यता याते, हे संजीवन आहे नुसते, व्यावहारिक अर्थ न याते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. तर गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्हीही तुमच्याकडून थोडी ना थोडी सेवा करा. जर तुमच्याकडे काही ग्रंथ वगैरे उपलब्ध नसतील तर गजानन बावनी किंवा गण गण गणात बोते या मंत्राचाही तुम्ही जप करू शकता. कारण शेवटी सर्व दत्त अवतारच आहेत. वेगवेगळ्या नावाने जरी ते आपल्यासमोर असले तरी मेन एकच आहेत आणि सर्वांची आपल्यावर कृपादृष्टी असणारच आहे. आणि आजचा दिवस आपण गजानन महाराजांच्या सेवेमध्ये घालूया. तर जर गुगलवरून गजानन बावनी असं तुम्ही सर्च करा आणि ते आज नक्की वाचा आणि गणगण गणात बोते या मंत्राचा एक माळ जप नक्की करा. नैवेद्य काय दाखवणार, तर आजच्या नैवेद्यामध्ये पिठलं भाकरी, जे गजानन महाराजांना खूप प्रिय होतं, त्याचा नैवेद्य तुम्ही आज नक्की दाखवा. जर गजानन महाराजांचा फोटो नसेल तर स्वामींच्या मूर्तीला तुम्ही हा नैवेद्य दाखवा. नैवेद्याच्या ताटामध्ये पिठलं भाकरी, मिरचीचा ठेचा आणि चिरलेला कांदा, कच्चा कांदा याचा नैवेद्य नक्की दाखवा.